तुम्हाला जर पूर्ण बॉडीचा फॅट कमी करायचा आहे, तुमच्या मांड्यांचा फॅट, तुमचा साईड कमरेचा फॅट, तुमच्या हाताचे दंड किंवा तुमची ब्रेस्ट साईज खूप वाढले, तुमचा पोटाचा घेर खूप वाढलाय, जास्त एक्सरसाइज तुम्हाला हार्डवाला एक्सरसाइज अजिबात होत नाहीयेत आणि तुमचे हात इतके दुखतात, पाय इतके दुखतायत ना एक्सरसाइज केल्याच्या नंतर किंवा करतानाच तुम्हाला एवढा थकवा जाणवतो ना, तर आज आहे ना एका बेलनचा वापर करून खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला मी मस्त मस्त एक्सरसाइज दाखवणार आहे. घ्यावंच लागेल डाएट. तुम्ही जर ह्या एक्सरसाइज करताय, घ्यावंच लागेल म्हणजे असं काही कन हे नाहीये की जबरदस्ती नाहीये, पण जर घेतलं तर तुम्हाला खूप जास्त फायदा भेटेल. आता इथे डाएट म्हणजे काय करायचं, असं वेगळं तुम्हाला काहीच करायचं नसतं. तुम्ही बाहेरचे सप्लिमेंट घ्यायचे नाही, तुम्हाला बाहेरचं काहीच प्रोडक्ट वगैरे असं काहीच नसतं घ्यायचं. फक्त आपला घरातला आहार घेऊन तुम्ही वजन कमी करू शकता. कशा पद्धतीने तुम्ही साखरेचे पदार्थ कमी करायचे, तुम्ही बाहेरचं जंक फूड खाणं कमी करायचं, पाण्याची हॅबिट जास्त ठेवायची, घरातला भाजीपाला जास्त घ्यायचा, चपाती भाताचं इंटेक कमी करून तुम्ही डाळीचं भाजीचं सोर्स जास्त ठेवायचा. असे काही थोडे थोडे चेंज जरी केले तरी चांगलं तुमचं वेट कमी होतं. आणि या सोबत सोबत जर एक्सरसाइज केलं तर डेफिनेटली तुमचं वजन कमी झालंच म्हणून समजा. एका महिन्यामध्ये पंधरा दिवसातच तुम्हाला रिझल्ट भेटेल. आज तुम्ही हा व्हिडिओ बघताय, तुम्ही चौदा दिवसामध्ये तुमच्या बॉडीमध्ये चेंज दिसणार. जसं तुम्ही थंबनेलवरती बघून व्हिडिओवरती आलाय ना, तसंच तसंच तुम्हाला चेंज दिसणार आहे. तर जास्त वेळ ना घालून पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सोप्या एक्सरसाइजेस सहज तुम्ही करू शकता. या पोझिशनला आले, हाताला पाय जोडून घेतले जस्ट या पोझिशनला, श्वास भरत हाताला वरती नेलं, काहीच नाही ते. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. हा राऊंड घ्यायचा तुम्हाला फोर्टीचा आणि असे दोन राऊंड घ्यायचे, चाळीसचे दोन राऊंड घ्यायचे. आता हे झाल्याच्या नंतर समोर या पोझिशनला हात वरतीच आहेत माझे. आता one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. तुम्ही स्लोमध्ये केला तरीही चालतं. आता थर्ड एक्सरसाइज, तिसरी एक्सरसाइज, वापस हात नेले या पोझिशनला. आता हाताला खाली आणायचे, श्वास सोडत आणि पायाला वरती क्रॉसमध्ये न्यायचे जस्ट या पोझिशनला. One two three four five six seven eight nine ten. Relax. दुसऱ्या साईडला सेम पोझिशन करूया. Just start. One Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. जितकं तुम्ही पायाला मागच्या पाठीमागे नेणार ना तेव-, तेवढं तुमच्या इथे पूर्ण प्रेशर येणार मांडीपासून ते पोटापर्यंत. तीन एक्सरसाइज झाल्या. तिन्ही एक्सरसाइजचे तुम्हाला चाळीस चाळीसचे दोन दोन राऊंड कंप्लीट करायचे. सिम्पल आहे जस्ट. आता ह्या पोझिशनला पाय जोडून घेतले, इथे हात वापस वरती नेले, ब्रीथिंग करायची. वन, ज्यांना कमरेमध्ये गॅप आहे वाकायला सांगितलेलं नाही डॉक्टरनी, त्यांनी या पोझिशनला करायचं. वन, टू, या पोझिशनला, थ्री, फोर, फाय. आणि ज्यांना वाकवू शकता तुम्ही, तुम्ही या पोझिशनला हळूहळू जायचं, पण बेलन आपलं जमिनीपर्यंत टच झालं पाहिजे, इथे नाही, जस्ट या पोझिशनला. वन, आणि जेव्हा पाठीमागे श्वास भरत जातोय तेव्हा थोडंसं या पोझिशनला जायचं की आपल्या पोटावरती प्रेशर आलं पाहिजे. Four, five, six, seven, eight, nine, ten and relax. बेलन ऐवजी तुम्ही अशी काठी पण पकडू शकता हातामध्ये, की जेणेकरून तुमचे हात एकदम स्ट्रेटमध्ये राहतात, म्हणजे हाताचा फॅट आणि साईडचा फॅट आणि एक्सरसाइज आहेत ना चुकत नाही. म्हणून तुम्ही असंच करायला जायचं नाही, हातामध्ये काठी किंवा बेलन पकडायचंच पकडायचंय. आता नेक्स्ट या पोझिशनला हे बघा, हा पाय माझा इकडे तुमच्याकडे आहे आणि ह्या पायाला मी थोडंसं असं क्रॉसमध्ये नेलं आणि बॉडीला असं फिरवलं. Just one, two, three, four, five. Same position, ह्या पायाला सरळ इकडे आणलं, या पायाला क्रॉसमध्ये नेलं आणि बॉडीला इकडे नेलं. One, two, three, four, five and relax. वापस तुम्ही ही position one, two, three, four, five, relax. पायामध्ये अंतर करायचं, या पोझिशनमध्ये हाताला न्यायचं आणि थोडंसं पायामधलं अंतर थोडंसं कमी, just one, Two three four five six seven eight nine ten. Just साईडला सेम पोझिशन, दुसऱ्या साईडून one two three four five six seven eight nine ten. Relax. पाय जोडून घेतले, हात हाताला घट्ट वरती नेलं, जस्ट साईड टू साईड या पोझिशनला. One two three four five six seven eight nine ten. आणि इथे hold. One two three four five six seven eight nine ten. Opposite hold. One two three four five six seven eight nine ten. Relax. Next आसन या पोझिशनला. जस्ट हाताला वरती न्यायचं वापस. तुम्ही हाताला प्रत्येक टायमाला पूर्ण खेचून वरती नेलं ना, तिथे तुमच्या पूर्ण स्ट्रेस येणार, म्हणून सांगते की हाताला वरती न्यायचं आणि घट्ट बेलन पकडायचं. जस्ट नेक्स्ट या पोझिशनला one two three four five six seven eight nine ten. Relax. प्रत्येक राऊंड ट्वेंटी ट्वेंटीचा एक सेट बनवू शकता किंवा तुम्ही फोर्टीचे दोन राऊंड म्हणजेच फोर्टीचा एक राऊंड करून असे दोन राऊंड कंप्लीट करू शकता. तर ह्या एक्सरसाइज करायच्याच आहेत आपल्याला, सोप्या सोप्या आहेत. आणि नंतर तुम्ही या पोझिशनला पण एक एक्सरसाइज करायची. ही घ्यायची तुम्हाला हंड्रेडचा एक round. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. हा एक लास्टचा राऊंड तुम्हाला शंभरचा एकच घ्यायचा. खूप जास्त तुमच्या हा इथला फॅट, पोटाचा फॅट कमी होतो. ह्या एक्सरसाइज तुम्हाला नक्कीच करायच्या आहेत आणि खूप चांगला रिझल्ट घ्यायचा आहे. तर नक्कीच आवडला असतील तुम्हाला ह्या एक्सरसाइज तर लाईक पण करा व्हिडिओला. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा आणि स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो पण नोट करा जर आवश्यकता असेल वजन कमी करण्याची तर ऑनलाईन योगा क्लासेस आहेत माझे, तुम्ही एनी टाईम दिलेल्या नंबरवरती कॉल करून डिटेल्स आणि जॉईन होऊ शकता. तर I hope video आवडला असेल तर लाईक. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.